Hello friends, welcome to my channel Let's Cook With Shital. आणि आज मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे झटपट तयार होणारी झणझणीत शेवभाजी. चला तर मग पटकन आपल्या रेसिपीला सुरुवात करूया. शेवभाजीसाठी एक वाटण तयार करून घेऊया. त्यासाठी एक मध्यम आकाराचा कांदा, लसूण, अद्रक आणि त्याचसोबत एक छोटा तुकडा दालचिनीचा, दोन काळी मिरी घेतल्यात, दोन लवंगा, एक वेलची घ्यायची आणि हे सर्व साहित्य मिक्सरमधून जाडसर वाटून घ्यायचं आहे. यामध्ये आपल्याला पाण्याचा वापर करायचा नाही. आपला मसाला वाटून झाला की भाजीसाठी कढईमध्ये दोन ते तीन चमचे तेल टाकायचं आहे. तेलाऐवजी तुपाचा सुद्धा तुम्ही इथे वापर करू शकता. थोडेसे जिरे टाकायचे आहेत. दोन हिरव्या मिरच्या टाकतेय मी आणि त्याचसोबत आपण बनवलेलं जे कांद्याचं वाटण होतं ते सुद्धा टाकायचं आहे आणि मध्यम आचेवरती हा मसाला आपल्याला परतून घ्यायचा आहे. भाजीसाठी कांदा बारीक चिरून सुद्धा तुम्ही टाकू शकता, पण आपण इथे कांदा वाटून वापरलेला आहे म्हणून याला परतायला फारसा वेळ लागत नाही. मिनिटभरातच आपला मसाला भाजून होतो. आपला मसाला भाजून झाला की यामध्ये एक टोमॅटो मिक्सरला वाटून घेतला होता मी, त्याची प्युरी टाकायची आहे. त्यासोबत थोडीशी हळद टाकायची आहे, एक चमचा धणेपूड टाकायची आहे, थोडीशी लाल मिरची पावडर टाकायची आहे आणि त्याचसोबत एक चमचा आपला घरगुती काळा मसाला टाकते मी. याऐवजी कांदा लसूण मसाला सुद्धा तुम्ही वापरू शकता. हे सर्व मसाले छान तेल सुटेपर्यंत भाजून घ्यायचे आहेत. तिखट आवडीनुसार टाकायचं आहे. यामध्ये आपण हिरव्या मिरच्यांचा सुद्धा वापर केलेला आहे, त्यामुळे थोडंसं जपून तिखट वापरा. हे बघा, आपले सर्व मसाले व्यवस्थित भाजून झालेत. आता यामध्ये एक ते दीड ग्लास गरम पाणी ओतायचं आहे. थंड पाण्याचा इथे वापर करायचा नाही आणि याला व्यवस्थित उकळून घ्यायचं आहे. आपली शेवभाजीची ग्रेव्ही बऱ्यापैकी तयार आहे. यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं आहे. थोडीशी कसुरी मेथी घेतलेली आहे मी, ती सुद्धा यामध्ये टाकते आणि यासोबतच थोडीशी कोथिंबीर टाकून घेऊयात. ही अशीच ग्रेव्ही किंवा भाजीचा रस्सा तयार करून तुम्ही आधीच ठेवू शकता आणि जेवणाच्या एक दोन तीन मिनिट आधी यामध्ये शेव टाकायचे तरीसुद्धा चालतात. तर आपला झणझणीत रस्सा इथे तयार झालेला आहे. आता गॅस बंद करायचा आहे आणि यामध्ये एक वाटी शेव टाकून घेऊ. इथे मी तिखट शेवचा वापर करते, तुम्ही आवडीनुसार कोणत्याही प्रकारची शेव इथे टाकू शकता. फक्त दहा ते पंधरा मिनिटात झटपट आणि झणझणीत आपली शेवभाजी तयार झालेली आहे. तुम्ही सुद्धा ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. अजूनपर्यंत आपल्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. Thank you.